news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवार प्रचाराला लागलेले आहेत. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ahmednagar लोकसभा दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराची सुरुवात येथील शिवालय या ठिकाणाहून सुरू झाली असून ahmednagar शहरातील बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी राणी लंके या स्वतः प्रचारामध्ये सहभागी झाल्या असून त्यांनी व्यापाऱ्यांशी व बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर शहरात भैयांच्या ऑफिसपासून आम्ही एक नारळाचा प्रचारार्थ नारळ फोडून आणि सर्वांनी आम्ही सर्व महाविकास आघाडीने आज आम्ही नगर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्वजण आम्ही एकत्र महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत आज आणि नगर शहरात आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे.
दक्षिण मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्री निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आज नगर शहरामध्ये सुरुवात झालेली आहे आणि या प्रचारामध्ये काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि आम्ही पाहतो की रॅली सुरू झाल्यापासून मतदाराच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत आणि प्रत्येकजण सांगतो की 100% तुमचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी होणार आहे, अशा प्रतिक्रिया होऊन मतदार दुकानदार त्या ठिकाणी देत आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की या मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे निलेश लंके हे प्रचंड मताने निवडून येतील. कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साह आहे आणि कार्यकर्त्यापेक्षा सुद्धा मतदारामध्ये अतिशय उत्साह आहे. एकीकडं धनशक्ती आहे आणि एकीकडं जनशक्ती आहे आणि म्हणून जनशक्तीच्या पाठीमागे मतदार त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, आज नगर शहरामधून या रॅलीला सुरुवात झालेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि 13 तारखेपर्यंत ही प्रचार यंत्रणा दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत जाणार आहेत. या रॅलीमध्ये निलेश लंके यांच्या पत्नी राणी <clears throat> Lanke ताई या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचंसुद्धा मी नगर शहराच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो आणि मतदारांना आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने तुतारी या चिन्हाचं बटन दाबून लंके साहेबाला प्रचंड मताने निवडून द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्ताने नगर शहरामध्ये शिवालय येथून आज शहर महाविकास आघाडीच्या वतीने लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लोकनेते आमदार निलेश लंके यांची प्रचार फेरी आज या ठिकाणी सुरुवात झाली.
शिवालय, नवी पेठ, बाजारपेठ, कापड बाजार, दाळमंडई असेल, आडते बाजार असेल, मोची गल्ली असेल, सर्व ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या सुवेद्य पत्नी सन्माननीय राणीताई लंके या ठिकाणी उपस्थित होत्या. शहर विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, ज्या त्या प्रमुख पक्षाचे राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांशी एक थेट संवाद झाला. सर्व व्यापारी असतील, सर्वांची एकच भावना आहे, यावेळेस नक्कीच निश्चित बदल होणार आहे. निलेश लंकेंचं थेट संपर्क जनतेशी कशा पद्धतीचा आहे ते या आजच्या दिवशी आम्हाला त्याचा अनुभव मिळाला. कारण दोन्ही नेत्यांमध्ये, दोन्ही उमेदवारांमध्ये एकच फरक आहे, तो थेट जनसंपर्काचा. निलेश लंकेंचा थेट लोकांशी जनसंपर्क हा बघायला मिळतोय. कधी कुणी त्यांना थेट संपर्क करू शकतो. आणि आज ही नगर शहरामधून याचा प्रचार सुरुवात झालेली आहे. उद्या सुद्धा या ठिकाणी सर्व उपनगरांची त्या ठिकाणी या प्रचार फेरीच्या माध्यमातून सुरुवात होणार आहे.